वळूयात पुढच्या बातमीकडे. आमच्या आंदोलनाचा चुकीचा अर्थ काढू नका, सुनील तटकरे यांनी हे वक्तव्य केलेलं आहे. राष्ट्रवादीचं मूक आंदोलन राज्यभरामध्ये सुरू आहे आणि यावेळी बोलत असताना सुनील तटकरे यांनी हे वक्तव्य केलेलं आहे. आमच्या आंदोलनाचा चुकीचा अर्थ काढू नये असं त्यांनी म्हटलं. राज्यभरामध्ये राष्ट्रवादी मूक आंदोलन करत आहे आणि सुनील तटकरे यांनी हे वक्तव्य केलं आहे.
आपण आपण गल्लत करतात, कालच्या घटनेबद्दल नाही केलं. आज आमचं आंदोलन काल काय राडा झाला त्याच्याबद्दलच नाही. माझी आपल्याला विनंती आहे की चुकीचं इंटरप्रिटेशन लावू नका. दुर्दैवीरित्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या संदर्भात जे घडलं त्याच्याबद्दलचं मूक आंदोलन आहे. मला असं वाटतं की आपण समजून घेतलं तर ते बरं राहील. कालच्या कुठल्याही घटनेच्या बद्दल तर मी मगाशी सांगितलं यांच्या प्रश्नाला उत्तर देत असताना स्पष्टपणाची भूमिका राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून मांडली.
आम्ही सत्तेला महत्त्व देत नाही. आम्ही छत्रपती शिवाजी महाराज ही जी आमची अस्मिता आहे प्रत्येकाची, त्या अस्मितेला आम्ही महत्त्व देतो. आणि हे आंदोलन मूक पद्धतीने, कारण हे हे चुकीचंच आहे. जे काही घडलं ते चूक कबूल करून पुढे जाणं हे खूप महत्त्वाचं असतं आणि ते औदार्य राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने दाखवलं. त्यामुळे सत्तेत असो किंवा सत्तेत नसो, भले विरोधकांनी काल त्याच्यावर राजकारण करण्याचा प्रयत्न केला, पण आम्ही त्यात राजकारणाची पोळी भाजण्याची आमची अजिबात इच्छा नाही किंवा तसं आम्ही करणार नाही.